नमस्कार, मी प्रियांका. B News आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यासाठी कर्नाटक सरकार प्रयत्न करत असेल तर त्याविरोधात कायदेशीर लढाई लढण्यास महाराष्ट्र शासन सज्ज, नामदार प्रकाश आबिटकर यांची माहिती. पुढील 3 दिवस महाराष्ट्रात वळवाच्या पावसाचा अंदाज. यंदा महाराष्ट्रात मान्सूनचं आगमन दरवर्षीपेक्षा एक आठवडा आधी होणार, हवामान खात्याची अटकळ. सातबारा उतारातील अनावश्यक आणि कालबाह्य नोंदी शोधण्याचं काम अंतिम टप्प्यात. जिवंत सातबाराच्या दुसऱ्या टप्प्याचं काम लवकरच होणार पूर्ण. Kolhapur बाजार समितीमधील 37 कर्मचाऱ्यांना पूर्वलक्ष्मी प्रभावानं 7वा वेतन आयोग लागू करण्याच्या आणि रोजंदारी कर्मचारी भरतीच्या मुद्द्यावरून संचालक मंडळात मतभेद. ढपला पाडण्याच्या कारभाऱ्यांच्या प्रयत्नाला सध्या तरी ब्रेक. आणि राधानगरी तालुक्यातील जोगेवाडीतील एक्कल कुटुंबावर आघात. गोठ्याला लागलेल्या आगीत 6 जनावरांचा मृत्यू, सुमारे 12 लाख रुपयांचं नुकसान.